जाऊ का मी आंघोळ कर.
कुठं? नको आहे बाई.
हजरशी.
आजरायचा प्रश्न नाही, पाण्याचं किती वाट.
मी पानच काढून टाकणार आहे बाजूची, ठेवणारच नाही काय.
हैया शेळ्या आता मागून तिकडे जातात काय नू. छो छो छो. हैया चप्पल कुठे गौरी? काटा बनून बरं का एखादा. हैया नसताना पायात भरलं पर काठी एक तर इतके डेंजर असतात ना, आठ दिवस दुखतो पाय.
मम्मी झोपू नको ना बाई, बंद होईल.
झोपत नाही. हैया थांब, नको काठी बिटी हालू नको.
मी धरून
हड छो छो हो हट.
पडशील.
मेंढरच कुठे का चालली? तू चप्पल पायात घाल. हा पायात चप्पल इथं काठी.
धरू का असं?
तू राहीन तिथं. सोड बरं.
थांब थांब थांब, पडतोय मम्मी, पडत होतो.
हड हड छो. चप्पल घाल ना पायात एकदा, मागं फिरू बाळा. जर माझी घाल थोडा वेळ. चार पाचच गेल्या पण सगळ्यांना वडतीन लगेच. काठी पण राहिली तिकडं. बोला, कमेंट्स करा सर्वांनी. हळूच गौरी जरा. छोटी काठी नाही ती का हातात बा? हो इथून उतर मोठी बसून ती नाही वेगळी. एक लाईक कोणी केलंय बघू चला. बोला पटपट. रामकृष्ण हरी, जय मल्हार, जय बाळूमामा. बाळा नदीतल्या चांगल्या जोडी इकडं गडीभर बसायचा दा अर्धा तास झालाय तर मेंढ्या उठायला लागल्यात लगेच. कुठं न्यायचे आणला एवढ्या डा- लवकर?
सोनू हाय, रामकृष्ण हरी, जय बाळूमामा. पटपट लाईक करा सर्वांनी, कमेंट्स करा छान छान. लय गरम झाले आमच्याकडं. हॅलो आरतीताई, रामकृष्ण हरी. काय चाललंय शेतकरी कन्या? लय दिवसातून आले हो आरतीताई. ताई नमस्कार, लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. आरतीताई काय चाललंय, जेवण वगैरे झालं का? कशा आहात तुम्ही? तुम्ही लाईव्हलाच दिसत नाही मला. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी ताई, रामकृष्ण हरी. झालं का जेवण वगैरे झालं? आता जेवण केलंय आणि रेंज प्रॉब्लेम आहे, पण म्हटलं चला थोडा वेळ का होईना घ्यावा लाईव्ह. कुठे गेली बाळा? लय लांब आहे का? नाही, एक फिरली माग बघ. दगड फेक गौऱ्या. ताई जेवण नाही अजून ताई. ताई मी मस्त आहे, तुम्ही कशा आहात? मी पण मस्त आहे, पण वाडा आता जरा चारे संपलेत ना आरती ताई, वाडीले अडचणींनी राहत्यात, मग तिथं रेंज प्रॉब्लेम असतो ना, त्याच्यामुळे लाईव्ह घेताच येत नाही मला. मग इतकं गरम झालंय ताई साहेब, लय गरम झालंय आरती ताई. जेवण केलं मी, वाटाण्याची भाजी होती आज आणि बाजरीच्या भाकरी होत्या. <laughs> मी मस्त आहे का? तुम्हाला विचारलंच कुठं होतं वहिनीनं मस्त आहे का कसे आहेत, पण वाडा जरा. <laughs> शिवदादा मी तुम्हाला विचारलंच नव्हतं. पाऊस चालू आहे. अरे बापरे, पाऊस चालू आहे का? आमच्याकडे पाऊस नाहीये. अं, काल झाला असं साडेचार पाच वाजता सुरू झालता. आमच्याकडे पण लय गरम झाले. शिवदादा तुम्हाला मी विचारलंच नव्हतं दादा तुम्ही बरे आहेत का नाही. <laughs> स्वागत आहे तुमचं दादा साहेब लाईव्ह मध्ये. रामकृष्ण हरी. गरमच लय झालंय बार, बसलोय झाडाखाली, आत्ताच जेवण केलंय. तुम्हाला कोण सांगतंय मग, कोणाला सांगताय तुम्ही? हॅलो वहिनी नमस्कार. नमस्कार सुवर्णाताई, रामकृष्ण हरी, जय मल्हार, जय बाळूमामा. झालं का जेवण? ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. लाईक डन, धन्यवाद. कशा आहेत तुम्ही ताई? बाळा गौरी चल ना इकडे, दिसा ना तुम्हाला. एक लाल शेळी दिसत नाही बाळा. आली आली, लाल पण आली आणि ती दुसरी पण आली. ये तू चल इकडं, काटे बघ. हो का बरं काय माहिती काय होते त्यांना.
हलू नको बाळा, मधून ये हळूच. त्याला लय तवाच, त्याला ते एक जागेची सवय आहे ना. हाय रिया, काय होतंय? गडीवर सुद्धा बसती नाही यांना सारख्या चाऱ्यात कवर चारायच्या. बाकी काय सेवा? बाकी काय नाही दादा. जेवले का? Like done. Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Ramakrishna Hari. जेवण झाले का? हो, आत्ताच जेवण केलंय मी. आज वाटाण्याची भाजी, बाजरीची भाकर खाल्ली आणि सकाळी दूध भाकर खाऊन आलो होतो वाड्यावरून. आता वाटाण्याची भाजी आणि बाजरीची भाकर करी खाल्ली. जेवण तुम्ही जेवल्या का ताई? सुवर्णताई, तुम्ही जेवल्या का? कलस गावला येणार आहे, या या नक्की. आश्वी बुद्रुकला पण, आश्वी बुद्रुकला आल्यावर फोन करा ना. आता शोधा, तुमच्याकडे नंबर आहे आमचा. बोला, लाईक करा, कमेंट्स करा सर्वांनी. जय मल्हार, जय बाळूमामा. व्हिडिओ बघितलं सकाळी. कोणी बाळा धक्का लावशी ना. कोणी कुणाचं नसतं, नसती कुणाला मया गेडा माय. ते व्हिडिओ बघितला सकाळी मी आणि कमेंट पण टाकली. बाळा चप्पल राहू दे ना पायात गौरी. Like done. काय ग ताई? हम्म काय वाजत आहे?
काय नको, मोटर बिटर फुटले असं.
हा मोटर, मोटर कसं फटाक्यावाने आवाज आला आहे ना.
नाही पिन दे ग एक बॉटल.
ड्युटीवर आहे, नंतर बोलू. ओके दादा. नमस्कार ताई साहेब.
पिन दे न.
नम नमस्कार दादा साहेब. रामकृष्ण हरी. आज पाऊस चालू झाला आहे. पाऊस चालू आहे आता दादा पुण्याला. ए बाळा हल नको. हा ते एक पुण्याचे काका आहेत ना, अं, काय त्यांचं आयडीचं नाव आहे माझ्या नाही लक्षात, पण मी आता त्यांची लाईव्ह बघितली, लाईक केलं तर पाऊस चालू आहे. पुण्याचेच आहेत ते पण. बाय बाय, काळजी घ्या. वन मॅन शो का काय अशी आयडी बघा.
हा आपल्या आपल्याला टिपणी
शिवादादा, शिवादादा काय खाल्लं आज? ते पण पुण्यालाच आहेत, पुण्याचेच आहेत ते. आता ओळख झाली आपली.
दस निघली.
काय होतं?
बारीक होतं काहीतरी, शिरळ कोण शिरळ कोण काहीतरी होतं बारीक.
बोला पटकन. रामकृष्ण शिवादादा काय खाल्ले आज? जेवण काय केलं? देवा रे देवा,
खाल्ला असं बाई पनीर टिक्का.
गरमच लई आज इकडं.
मस्त भारी भारी खाल्ला असं.
आता दिसतोय का?
काय ग?
<laughs> बकरी हाय
मी शाळा शाळा जाते बरं का मेंढ्या.
शाळेस लय धोपटाय पाहिजे.
संध्याकाळी बांधले.
काटेवरती बरं का बाळा, नीट बस. इथं ये बघ, इथं चांगली जागा आहे. बोला.
ही माझीच जागा आहे बाई.
नाही ना. हा ये बघा, बघून घ्या ना, पुढं दिसत्यात गाई पण दिसती, बकर पण दिसतेत. शिवदादा तुम्हाला दिसतोय का चेहरा? <laughs> तुमचा नंबर मिळेल. कशाला नंबर मिळेल? नंबर बिंबर नाही, कुछ भी नाही. आवडी तुला तुझ्या अंगात आहे का? बसायचं गपचूप तर भंगारवाणी नुसती वळ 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 वळ. ह्याव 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 फू ह्यावडी फू. काय ग
हम्म, काय तरी दुखत आहे तरी बोटाला.
तू अशी बस, मी बघत. तुला मगाशी काटा टोचलाय बाळा.
नाही काय
तिकडे तोंड कर ना, मी थोडं बघते.
बा मग रात्री मला वळवळ होत होती बरं का, चालले आणि होत होत.
असं बस, ग बस. बोला पटपट. रामकृष्ण हरी, जय मल्हार, जय बाळूमामा. सर्वांनी छान छान कमेंट्स करा. नीट कमेंट कर रे दादा, नाहीतर तू जाऊ शकतो माझ्या लाईव्ह वरून. नाहीतर ब्लॉक करायला लावू नको मला. तुला बहीण आई असन तर नीट कमेंट कर, आणि ढगातून पडला असेल तर अशीच कर मग. <laughs> जय मल्हार. तू जर ढगातून पडेला असला वरून तर मग अशीच कमेंट करत राहा. आणि तुला जर आई बहीण असन तर नीट कमेंट कर, नाही तू जाऊ शकतो, तुला ब्लॉकला टाकते लगेच. तुला काही कोणी आमंत्रण नव्हतं केलं आमच्या लाईव्हला ये म्हणून. जय मल्हार अशोक दादा, जय बाळूमामा. माझी लाईव्ह फॅमिली खूप छान आहे, त्यामुळं मला तुमच्यासारखे नाही आले तरी बी चालेल माझ्या लाईव्हला. <clears throat>
मग मी काय
कारण अशी कमेंट ढगातून पडलेलेच का टाकीतात फक्त. ढगातून पडलेल्यांना ना चांगलं बोलता येत नाही. होड
हाय रिया.
रात्री मला इथून अशी चाललेली बास हे झालं.
थांब बरं का, हल नको, खाली बघ. मोबाईल का बघा म्हणून एवढं नेट नाही.
काय ग?
कुठून लाईव्ह आहे ताई तुम्ही? अहिल्यानगर दादा, अहिल्यानगर, अहिल्यानगर. अशोक दादा स्वागत आहे.
काय होतं बघ.
जय मल्हार कमेंट केली, खूप छान.
बघ, इथं पाहिलं होतं.
जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावाने चांगभले.
काय?
तिथं काहीतरी आहे वा. ओके, तुम्ही कुठून बोलताय अशोक दादा? आज पहिल्यांदाच लाईव्ह वर आलात तर तुमचं स्वागत, अभिनंदन. चॅनलला सबस्क्राईब करा दादा, व्हिडिओ बघत जा. आम्ही आहे मेंढपाळ. तुम्ही कुठून बोलताय अशोक दादा? आम्ही अहिल्यानगर. मला अभिमान आहे धनगर असल्याचा. धन्यवाद धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय मल्हार, जय बाळूमामा. बोला बोला, बाळूमामाच्या नावाने चांग भले दादासाहेब. मी सांगली, सांगलीवरून. अरे वा छान. इथं बघायचं होतं बाळा, इथं. तू तिथं बस, मी इथं बसते, मग मला दिसत.
नको, मी अशी बसते त्या तोंड करून.
हम्म. पाय इकडून ठेव ना, इथं ठेव, इथं. काटा बघ बरं का. सांगलीवरून धन्यवाद अशोक दादा. चॅनलला सब करा, तुम्ही आज नवीनच लाईव्हला आलेत. व्हिडिओ आवडेल आवडले तर लाईक कमेंट्स करत जा. नाही घसरत आहे ना बाळा इथं?
हम्म. वर
केलो केले आहे ताई. बर बर चालतंय. धक्का नको लावू बाळा. ते ते तिकडं ते त्या लाकडं बस, तिकडं बस. लोक कशी बी कमेंट करतात तिथल्या. फक्त याला धक्का नको लावू. चप्पल घालून बस म्हणजे काटा बिटा नाही टोचणार. हा हाय र्या.
बसू का एकदा?
हा बस, काटे सांभाळून बस.
आणि कोणचा असला तर पाय ना.
पंकज दादा चालू.
मग कायला
जाऊ दे, लाईव्ह चालू आहे.
पंकज डोमाळे ना.
हम्म. अशोक दादा काय चाललंय? जेवण वगैरे झालं का? चला पाच जण बसले सीसीला, मी पाचच मिनिटात लाईव्ह बंद करते. कमेंट करा, कोणी लाईक करायचं असलं तर लाईक करा. नऊ जण आहेत सीसीला आता सध्या. बोला पटपट सर्वांनी. दादू म्हटला दोन तीन दिवस नाही कांदे भरायची मम्मी, गुरुवार शुक्रवार भरू सकाळी ना म्हणत का.
का
जनावर किती आहेत ताई? अं, दादा आहेत सत्तर ऐंशी. चार खंड्या आहेत, चार खंड्या आणि एक गाई आहे, खिल्लारी गाई. मग बाजार वाढन म्हणत होता. शुक्र उद्या तर बुधवारी आहे, म्हणला मग शुक्रवारी नाहीतर शनिवारी भरू रविवारी. म्हणले माणसं म्हणले बाजार वाढणार आहे. तू वाटणीतल्या कांद्या का गेलती बाळा
कधी
काढायच्या टायमाला?
काढायच्या टायमालाच मी घरी इकडं होते ना.
मुलांना शाळा शिकवत आहे. हो दादा, ती शाळेत आहे, पण आता आम्ही कायम बकरं घेऊन बाहेर असतो ना, त्यामुळे आता सुट्टीला आली तर ती शाळेत आहे. आता सहावीला जाईन आणि बाळ आता चौथीला जाईन का पाचवीला जाईन बाळ?
चौथीला.
बाळ चौथीला जाईन आणि ग मुलगी आहे ना ती सहावीला जाईन. ते स बाळ घरीचे. तुमची टोपी फाटली माझी युवराज दादा, या बघा आता माझीच टोपी फाटली. तुम्हीच आल्यावर टोपी घेऊन या. वहिनी राहणार राहणार ना ते तुम्हीच घेऊन या, मला वेळ भेटत नाही. आता बरेच दिवस झाले घेऊन. ताई जेवण झाले का? हो बरं. माझी टोपी आता खराब झाली, मातीत फिरायचं रोज, धुवून धुवून खराब झाली. तुम्हीच आल्यावर टोपी घेऊन या. अशोक दादा शिक्षण चालू आहे मुलांचं, मुलगा मुलगी आहे, दोघांचं पण शिक्षण चालू आहे. पण आता सुट्टीमध्ये नाही का सारखं आई बाबा पशी राहतात, मग त्यांना वाटत यावं गावाला, म्हणजे इकडं बाकरांकडं, म्हणून आली ती. बाळ घरीच आहे. स्वागत आहे युवराज दादा. जय मल्हार, जय बाळूमामा. लाईक करा, कमेंट्स करा पटापट पटापट. सात नंबर लाईक केलंय. ओके ओके दादा. जेवण केलंय का? होय. पाऊस पाणी काय म्हणतोय?
चार जण चार लाईक करा. सीसीवर बसलेले दहा लाईक होऊन जाते. सहा चार दहा. पाऊस चालू आहे इकडे. हो ना, इकडे नाहीये पाऊस चालू, पण वातावरण झालंय दादा. आम्ही आत्ताच बकरं सावलीला आणले होते, जेवण केलंय आणि आता लगेच बकरं चारावला. तिकडे वातावरण काय म्हणते? इकडे भरपूर वातावरण आहे दादा. रात्री ना साडेचार पाच वाजता आला असं पाऊस, नाही बाळा?
हम्म.
तर बराच वेळ चालला होता आणि आता बी वातावरण आहे. मग आता काय माहिती काय करतोय. पावसामुळे दादा चारा होता तो चारा बी संपला, कारण अं, वाळलेली पात होती ना पावसामुळे ती ओली झाली. मग आता बकरांचं बी हालच होणार आहे चाऱ्याची. काय खाल्लं युवराज दादा? जेवणाचा काय मेनू होता आज? मुलं आपली मुलं शिकली पाहिजे ताई, मोठं ऑफिसर बनले पाहिजे. ओके ओके, धन्यवाद धन्यवाद. आणि बाळूमामा तुमची इच्छा पूर्ण करो, असेच आशीर्वाद असू द्या दादा. आता आपला एक मेंढपाळांचा मुलगा अशोक दादा I P S I झालाय ना, I P S आपला बिरदेव बिरदेव डोने. वहिनी साहेब येळकोट येळकोट, जय मल्हार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. धन्यवाद संतोष दादा. वहिनी पप्पू बंधू कुठे आहेत? ते पण आहेत. हो, बिरदेव सिदाप्पा ढोणे त्यांनी आपलं नाव लौकिक केलंय आणि आपले म्हणजे नाही का अभिमानाची गोष्ट आहे, आपला मेंढपाळाचा मुलगा झालाय I P S I. मी संध्याकाळी जेवण करतो, दिवसभर मी काय जेवण करत नाही. का बरं? तुम्हाला काय हे खायला दुकानातून हे खाय ते खाय, प्रत्येक बरणीतून एक. त्यांच्या मोबाईलवर फोन करू शकतो ना मी आत्ता? त्यांच्या मोबाईलवर फोन करू शकतो ना मी आत्ता? हो, करू शकता, करू शकता. काही काम असेल तुमचं तर करू शकता, काम असेल तुमचं काही तर. खंडोबाच्या नावाने चांगभले. अर्जंट काम आहे का दादासाहेब? खंडोबाच्या नावाने चांगभले. अशोक दादा केलं तर कुठं म्हणजे नाही का, हुशार मुलं असली तर कुणाची बी मुलं काही बी होऊ शकतात, फक्त मुलं हुशार पाहिजे. काय वा
घे तू.
शिवा दादा गायब का?
गायब.
जागा केली पाहिजे दुसरी झोपाय.
हो ताई, बरोबर आहे का नाही दादा? तशी हुशार आहेत बरं का आपली पण मुलं मराठी मीडियमला. ताई तुमचा आवाज कमी पडला की मस्त. ताई तुमचा आवाज कानी पडला की मस्त वाटते. <laughs> का बरं? शुभम दादा हाय. हाय शुभम दादा, रामकृष्ण हरी. जय मल्हार, जय मल्हार दादा साहेब, जय मल्हार. आज जय मल्हारवाले चालेत सगळे. बाळूमामाच्या नावाने चांगले. शुभम दादा कुठून बोलताय तुम्ही? जय मल्हार कमेंट केली बरं का, मनापासून स्वागत अभिनंदन. जय मल्हार कमेंट आली की व छान वाटतं जरा. जय मल्हार, जय बाळूमामा. कशी आहेस तू? मी मस्त आहे शुभम दादा, तुम्ही कसे आहात? बाळूमामाच्या नावाने चांग भले आणि जय मल्हार आणि जय बाळूमामा कमेंट करणारी मंडळी म्हणजे नाही का कधीच वाईट कमेंट करती नाही. बाळूमामा त्यांना बुद्धीच चांगली देतो. मी हिंगोलीच. खूप छान आहे मी. तुम तू कशी आहेस? मी पण मस्त आहे दादा. शुभम दादा होता येईल तर मराठीत कमेंट करू शकता तुम्ही. हा, मराठीत कमेंट करा दादा. जय मल्हार कमेंट केली, जय बाळूमामा कमेंट केली का वाईट कमेंट कुणी करत नाही आणि चांगल्या कमेंट करतंय. बरं, ओके ओके. तेच म्हटले मराठीत कमेंट करत जा, कारण आपली सर्व लाईव्ह फॅमिली मराठीतच कमेंट करते. हिंगोलीवरून बोलताय का? कळलं मला. काय नाही काय नाही, मेंढपाळ आहेत आम्ही, मेंढ्या चारतोय, बाकी काय नाही दादा. बोला बोला, बाळूमामाच्या नावाने चांग भले. हो दादा, तुमची कमेंट कडक आवाज, बुलंद आवाज मेंढपाळ ताईचा. <laughs> धन्यवाद. कमेंट वाचायची राहिली होती शुभम दादाच्या इंग्लिश कमेंट वाचल्या वाचल्यामुळं. लाईक नऊ नंबर. जय मल्हार नागेश्वरराव, जय मल्हार, जय मल्हार दादा. आज लय जय मल्हारच्या कमेंट येतात. आजचा दिवसच छान आहे म्हटलं. बाळूमामांच्या कृपा आशीर्वादाने आज सर्व जय मल्हार फॅमिली आली आपल्याकडं. नऊच लाईक आहे. कोणतं ठिकाण? अहिल्यानगर, अहिल्यानगर, अहिल्यानगर. आपली मुले कमीत कमी इंजिनियर, वकील, डॉक्टर, तहसीलदार तर बनलेच पाहिजे. ओके ओके, अभिनंदन, स्वागत. नक्कीच बनतीन दादा. काही का होईना तुमची इच्छा पूर्ण करू बाळू मामा. काही का होईना बनले पाहिजे. आपले दोन्ही दोन्ही पण मुलं आहेत, हुशार आहेत, मुलगा मुलगी.
बॅटरी वीस पेक्षाही कमी आहे.
धन्यवाद वहिनी, झाले बोलून. बोलले का दादा? इळकोट इळकोट जय मल्हार. यश दादा स्वागत आहे तुझं. लाईक डन केले, धन्यवाद यश दादा.
कोण गणेश?
येळकोट येळकोट जय मल्हार यश दादा साबळे.
बनतील ना दादा, काही का होईना बनलेच पाहिजे आपली मुलं. आपण करतो हे. काय म्हंटले संतोष दादा तुमचे भाऊराया? काय म्हंटले बोला. यश दादा, झालं का जेवण? खंडोबाच्या नावाने चांग भले संतोष भाऊ. काहीतरी बनलेच पाहिजे दादू गौरी. आपली दादू गौरीच नाही तर सर्वच मेंढपाळांची मुलं. ते गाडीवाल्याचा फोन नंबर घेऊन सांगतो बोलले. हा हा बरोबर. फड छो. आहे ना तिथं पण एक जाधव म्हणून आहे आमच्या इथला. आता त्याच्याच वावरात वाडा आहे आपला. फड छो. तिला लई तिकडचं ध्यान होते, त्यांच्याच वावरात वाडा आहे. आज कुठे आहे आमची शांताई? धन्यवाद. आज इकडेच आहे बाळा, पुढं जिथून गाडी आली होती तिथंच आहे. खंडोबाच्या नावाने चांगभले, खंडोबाच्या नावाने चांगभले. तू कुठे आहे, काय करतोय? चौडी तिथे जवळच आहे. चौंडी इथे तिथे जवळच आहे. हा मग तो पण तिथंच आहे ना. ते तुम्ही संतोष जाधव आहे आणि ते ऋषिकेश जाधव आहे, त्यांच्याच वावरात वाडा आहे आत्ता आपला. मग ते तिथंच असते, त्यांचा गाळा आहे तिथं ऋषिकेश दादांचा, त्यांच्याच वावरात वाडा आहे आमचा. हड! छो छो छो.
म्हणजे फोन पण
हड! हट! ती एक मेंढी ना लई डेंजर आहे.
हुड हुड.
घरी आहे, घरीच आहे का बाळा आज? जेवण केलं का? हड!